ओम म्हणजे काय? उकार, आकार आणि मकार, ह्याला ओम म्हणतात बर का. आता ऐका, माया त्याची ब्रह्म, ब्रह्म त्याची माया आणि अंग्याने छाया जया परी. माया तेच ब्रह्म आहे, ब्रह्म तेच माया, हे तुमच्या डोक्यात बसलं, आता काय बघायचं काम नाही. पण ह्या दोघांनी कुटाणा केला. कुण? ओमाना आणि मायानं. काय कुटाणा केला? तीन देवाला जन्माला घातले महाराज. कोणते तीन देव आहेत? आकार तो ब्रह्म, उकार तो विष्णू.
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 मकार महेशु जाणियेला.
जगी सूर्य जैसे प्रकाशले, जगी सूर्य जैसे प्रकाशले.